हाय, नमस्कार सगळ्यांना. आता गुड नाईट झालीच. एक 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 आता शेंगदाण्याचे लाडू आधी झाले, आता झाले आपल्या मस्त अशा कापण्या छानपैकी. हे बघा, अशा कापण्या आणि तळल्यावरती हे बघा अशा मस्त. तर ह्या कापण्या तुम्हाला बनवून भेटतील. आषाढ महिना संपत आला असेल आता, है ना? आषाढाच्या महिन्यात कापण्या.
दोनच दिवस राहिलाय, संपला.
हा, आषाढ महिन्यात खायचे असतात, पण नाही, एरवी खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही. लय म्हणजे भारी येतं. गूळ टाकून बनवलेले आहेत ना, तर छान लागतात. आणि ही ऑर्डरच चाललंय बनवायचं. आता अजून रव्याचे लाडू बनवायचे आहेत आपल्याला आणि मग नंतर ना चिवडा. एक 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 बनवायचं चाललंय. तर असं ते म्हणलं दाखवा व्हिडिओत कसं काय. ऑइल वगैरे फ्रेश जेमिनी रिफाईंड ऑइल आपण वापरतो. ऑइल पण दाखवा त्यांना मस्त. बघ, फ्रेश तेल.
त्याच्यात चारे ही खसखस पडली.
हा, खसखस पडले त्याच्यात पण. बघा कसं वाटतंय तुम्हाला. आता हे स्पेशल कापण्यासाठी ओतलेले. तर चाललंय तीच लाटायचं. ह्याला काय नाही, फक्त लाटायला लय कसरत आहे, तळायला पण लय, म्हणजे तळायला पण सारखं हलवून हलवून तळायला लागते कमी फ्लेमवर छान. आणि लाटायला पण खूप भार लागतं ते द्यायला. मग त्या चांगल्या लाटल्या जातात, खुसखुशीत होतात पण मऊ कापण्या मऊ असतात, मऊ. आणि एका ताईसाहेबांनी मला हो म्हणजे यूट्यूबवर का कुठेतरी विचारलं होतं, ताई कापण्या आणि शंकरपाळ्यात काय बदल आहे? तर शंकरपाळ्या साखरेच्या असतात आणि कापण्या असतात ते गुळाच्या असतात. शंकरपाळ्या खुसखुशीत असतात आणि कापण्या ज्या असतात ना त्या मऊ असतात खाण्यासाठी. म्हणजे दोन्ही प्रोडक्ट आपले वेगवेगळे येतात. फरक पण सांगितला पाहिजे ना त्यातला.
मैदा आणि गहू असतो ना.
चला तर तुम्हाला भेटेल तुमच्या ऑर्डर प्रमाणे सगळं बनवून मस्तपैकी. आता रोज व्हिडिओ माझ्या चॅनलवरती हेच व्हिडिओ येतात, कारण की हेच दिवसभर पण हेच काम असतं. एक झालं की एक, एक झालं की एक बनवायचं, पॅकिंग करायची, कुरिअर करायचं, मग ते प्रोडक्ट तुम्हाला भेटतील आणि टेस्ट सगळ्यांना आवडते. चला तर आपल्याला चिवडा करायचा आहे, त्यासाठी तुम्ही चिवड्यासाठी ऑर्डर टाकू शकता. म्हणजे आता चिवडा बनवणार आहे ना, तर तुम्ही आता ऑर्डर टाकली तरी तुम्हाला बनवून भेटेल. त्यासाठी आपण आणली छान अशी हिरवीगार गावरान कोथिंबीर आणि छान अशा हिरव्या मिरच्या. आपण हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, शेंगदाणा, मकपोहे, घरी बनवलेली शेव, चुरमुरे, असं बरंच, लसणाची चटणी पण घरीच बनवायची आहे. हे सगळं बनवून चिवड्यात टाकून घरगुती चिवडा पण देतो तुम्हाला बनवून.
चुरमुरे.